वीस हजार शेतकऱ्यांचे, त्यांच्या वीस हजार शेतकऱ्यांचे वीस हजार रुपयाप्रमाणे पैसे कोण देणार याचं उत्तर त्यांना आम्हाला द्यायला पाहिजे. लोकसभेला विधानसभेला जे बोगस मतं होऊन जे यांचा विजय झालेला आहे, काल बाप्पांनी सांगितलं की विजय कसा फुगवला गेला, काय झाला, आणि यावेळेस परळीमध्ये बोगस मतदान होणार नाही आणि आम्ही पण बोगस मतदान होऊ देणार नाही. ना दत्तक दिलाय ना भाड्यानं दिलाय. वैद्यनाथ कारखाना हा विक्री केलेला आहे. विक्री केला असेल, पैसे नव्हते, बँकेने विकला असेल.
अनेक दिवसापासून परळी ही वारंवार चर्चेत राहिलेली आहे. आता सध्या तुम्ही पाहू शकता मनोजदादा जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये जे अ, युद्ध चालू आहे, जे वाद चालू आहे, त्याच अ, माध्यमातून राष्ट्रवादी शरदचंद्र काँग्रेस पक्षाचे जे नेते आहेत शरदचंद्र अ, शरद पवारजी यांनी परळीवर मोठी जिम्मेदारी दिलेली आहे. एकंदरीत राज्याचं अ, प्रदेश चिटणीसपद दिलेलं आहे. एकंदरीत तुम्हाला ते सरचिटणीसपद दिलेलं आहे. एकंदरीत आता तुमच्याकडे मोठी जिम्मेदारी दिलेली आणि पक्षानं सुद्धा अ, या ठिकाणी जास्त लक्ष दिलेलं आहे.
कालच माझी आदरणीय खासदार असतील, राज्याचे अध्यक्ष शिंदे साहेब असतील, जयंत पाटील असतील, राजेशभाई टोपे असतील, मुलभाई शेख असतील, आव्हाड साहेब असतील, यांनी माझ्यावर काल पवार साहेबाच्या पवार साहेबांनी स्वतः मला माझी नियुक्ती करून सरचिटणीसपदी मला नियुक्ती केली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानले. त्यांनी माझ्यावर जी जिम्मेदारी टाकली तसं मी त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ द्या चांगल्या प्रकारे काम करेल.
एकंदरीत पाहायला गेलं तर लोकसभा आणि विधानसभेमध्ये जे बोगस मतदान झालं त्याचा तुम्ही पाठपुरावा न्यायालयात सुद्धा केलेला आहे. आता तेच आगामी निवडणुकीमध्ये बोगस मतदान होईल का?
नाही, तेच जे मी लोकसभेला पाठपुरावा केला, लोकसभेला विधानसभेला जे बोगस मतं होऊन जे यांचा विजय झालेला आहे, काल बाप्पांनी सांगितलं की विजय कसा फुगवला गेला, काय झाला, तर तो ते मी न्यायालयात गेलोच आहे. तोच न्यायाची ऑर्डर मी लावून सगळ्यांना पत्र दिलेलं आहे की परळीचं बोगस मतदानाचं रोखा. आणि तसं आम्हाला गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, एस पी असतील, कलेक्टर असतील, आम्ही यांना सगळ्यांना दिलेलं आहे. आणि यावेळेस परळीमध्ये बोगस मतदान होणार नाही आणि आम्ही पण बोगस मतदान होऊ देणार नाहीत. या पद्धतीने आम्ही या परळी मतदार संघात परळी नगरपालिकेचं इलेक्शन पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे आदरणीय नाना दीपक नाना कालच प्रवेश केला, आम्ही सर्व मिळून लढू आणि बोगस मतदान होऊ देणार नाहीत. आणि आम्हाला परळीमध्ये एवढंच माहित आहे की परळी मतदारसंघामध्ये परळी शहर असेल किंवा मतदारसंघ असेल, पवार साहेबांना मानणारा जास्त वर्ग असल्यामुळं आमच्या पक्षाचा विजय निश्चित आम्हाला वाटतो.
काल अ, वैद्यनाथ कारखाना जे आता ओंकार नावानं आहे त्याचा अ, अ, शुभारंभ झालेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर कुठंच वैद्यनाथ कारखान्याचं नाव नाही, परंतु अ, काल पंकजाताई बोलत बोलत म्हणले की वैद्यनाथ कारखाना कारखाना हा दत्तक घेतलाय बोत्रे पाटलांनी. काय बोलले?
मी तर तुम्हाला सांगतो की तो ना दत्तक दिलाय ना भाड्यानं दिलाय. वैद्यनाथ कारखाना हा विक्री केलेला आहे. तो त्यांचा विषय, त्यांनी विक्री केला असेल, पैसे नव्हते, बँकेने विकला असेल, पुन्हा विकला माहित नाही, पण वैद्यनाथ कारखाना हा विक्री झालेला आहे. आणि वैद्यनाथ कारखाना विकण्याबद्दल आमचं काही मत नाही, पण जे तिथं वीस हजार शेअर आहेत, वीस हजार शेतकऱ्यांचे, त्यांच्या वीस हजार शेतकऱ्यांचे वीस हजार रुपयाप्रमाणे पैसे कोण देणार याचं उत्तर त्यांना आम्हाला द्यायला पाहिजे.
अ, राजेभाऊ फड यांच्यासोबत अ, दीपक नाना देशमुख यांचा काल पक्षप्रवेश झाले, माजी नगराध्यक्ष होते. तुम्ही नगराध्यक्ष असताना अतिशय चांगल्या प्रकारे काम पाहिलेले आहे, परंतु आता मधल्या काळामध्ये जे प्रशासक लागले होते त्यामध्ये काही अ, गैरव्यवहार झालेत, अनेक काही कामं झालेत, पण ते कामं झालेत, त्याचा कामं केलेले नाहीत, निधी खर्चला, असं अनेक आरोप केले जात आहेत. काय वाटतं तुम्हाला आता ह्या सगळ्या गोष्टी समोर येतील?
ह्या हेच आरोप समोर ठेवूनच मी पक्षातून बाहेर पडलेलो आहे. मी वारंवार ह्याच्यासाठी मी आधी सत्तेत हे चारच वर्ष नाही, ह्याच्या आधी बीचे पाच वर्ष सुद्धा अशाच मनमानी कारभारामध्ये, पण तिथं थोडं बहुत सगळे नगरसेवकाच्या मीटिंगमध्ये थोडा दबावाखाली किंवा त्या अजेंड्यावरती विषय येतात म्हणून थोडं दबावाखाली थोडं भ्रष्टाचार कमी व्हायचा. पण मधल्या काळामध्ये पाच चार वर्षामध्ये कुणीही नगरसेवक आणि नगराध्यक्ष नसताना ते प्रशासक काम करत असताना इथले स्थानिक आमदारच सगळा कारभार पाहायचे आणि त्यामध्ये अतिशय मोठमोठाले विषय झालेले आहेत. आणि जिल्हाधिकाऱ्याकडं ह्याचे प्रशासकीय मान्यता जी असते त्याच्या हजारो कोटीच्या प्रशासकीय मान्यता आहेत, पण इथं कुठेही एक बी फाईल नाही आहे. आणि सात सात वेळेस आठ आठ वेळेस एकाच रोडचे हे दाखवून बिलं उचललेले आहेत, पण त्याच्या फायली काही तिथं नाही. आणि वारंवार वरिष्ठांकर सुद्धा तक्रारी केल्या आहेत, पण कुठंच आम्हाला ते आढळून आलेलं नाही. आणि परळी शहरातले दहा ते पंधरा वर्षापासून जे काम आहेत ते सुद्धा अर्धवट अर्धवट अवस्थेत आहेत, कुठेही पूर्ण झालेले नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचे काम आहेत अग्निशमन दलाच्या बिल्डिंग आहेत, ह्याच्या घनकचऱ्याचे बिल्डिंग आहेत, घनकचऱ्याचे आणि अग्निशामक दलाच्या तर अशा दोन बिल्डिंग आहेत, ते एकच बिल्डिंगवर डबल बिल उचललेले आहेत. घनकचऱ्यासाठी आलेले पैसे लाखो कोटीच्या मशिनरी ते सुद्धा गायब आहेत. आणि घनकचऱ्यासाठी जे मोठा खड्डा करावा लागते, डम्पिंग ग्राउंड करावं लागते, त्या डम्पिंग ग्राउंडचे सुद्धा पहिलाच रेडीमेड खड्डा त्या ह्याचा होता, खदान खदान दगड क्वारी दगड काढलेला, त्याच क्वारीमध्ये ते दाखवून हजारो कोटीचा भ्रष्टाचार केला आहे. त्याला जायला एक मार्ग केलेला आहे वरी पहाडावर, तर ते तिसऱ्या दिवशी त्याची खडी उकळत होती, आज बी ते पाहायला मिळतंय. फक्त नाव केलं आणि काय पाण्यात गेलं असं झालंय.
आगामी निवडणूक आहेत, तुम्ही जनतेसमोर काय ध्येय धोरण ठरवून आणि काय तुमचा अ, राजकीय पक्षाचे काय ध्येय असणार आहेत आणि तुम्ही जनतेसमोर कसे जाणार आहात?
आमचा ध्येय धोरणच आहे की आमची जनतेची सेवा, जनतेची सेवा करत असताना आम्हाला कुठंही काम करता आलं नाही मागच्या काळामध्ये. म्हणून आम्हाला जे ज्ञात आहे आता परळीला जनतेला काय लागते, काहीच लागत नाही परळीच्या जनतेला. स्वच्छता, पाणी आणि हे घनकचऱ्याचं निवारण, पाणी टाइम, एवढाच विषय आहे. कुठंही जनतेला कुठं कोटीवर ह्याच्यावर काय लागत नाही. हजारो कोटी दहा ते पंधरा वर्ष झालं पैसे निधी आलाय तर मग परळीची जनता खुश व्हायला पाहिजे होती, एकही जनता खुश नाहीये. आमदारकीलाच ते सगळा रगडा दिसत होता, पण सगळ्या बूथवर कॅप्चरिंग केल्यामुळे ते थोडं आज वेगळा दिसत आहे. पण इथून पुढे तसला काही विषय होऊ देणार नाहीत. आता आम्ही सर्व परळीकरांनाच विचार केला आहे की ज्याचं मतदान त्यांनीच करावं आणि ज्याचा अधिकार त्यांनी, हालाकी जिथं स्वतःच काही बी झालं तरी आम्ही मागे पुढे सरकारणार नाही.
नक्कीच तुम्ही पाहू शकतात, आता परळीच्या अं, राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडण्यात घडून येत आहेत. यामध्ये अजून काही नवीन अपडेट्स मिळतील काही पाहणं महत्वाचं ठरणार. कॅमेरामॅन बाळासाहेब गरजसह मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क, परळी.